मीरा भाईंदर महापालिका यांच्या वतीने Matoshri Indirabai Baburao Sarnaik super speciality hospital व दिव्यांगाचं उपचार व पुनर्वसन केंद्र आणि त्याचबरोबर पोलीस आयुक्तालयासाठी अठ्ठावीस वाहनं लोकार्पण कार्यक्रमाला उपस्थित या विभागाचे लोकप्रिय आमदार प्रताप सरनाईक, आपल्या बाजूचे आमदार श्रीमती गीता जैन मॅडम, रवींद्र फाटक, शिवाजीराव माने, आयुक्त संजय काटकर, पोलीस आयुक्त मधुकर पांडेजी, पूर्वेश सरनाईक, डॉक्टर पॉल आणि वियंग पण आहे आणि आपल्या परिषदाई आहेत. सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित, फार बराच वेळ झाला ना तुम्हाला इथं बसले. तुम्हाला खरं म्हणजे खूप धन्यवाद द्यायला पाहिजे, तुमचे आभार मानायला पाहिजे. हे उपस्थित आहे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण आज कॅबिनेट होती, त्यानंतर अनेक कार्यक्रम होते आणि त्यामुळे ते कार्यक्रम आटपत आटपत इथपर्यंत पोहोचायला वेळ झाला. परंतु इथं आल्यानंतर खूप समाधान वाटलं. एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, एक फाईव्ह स्टार हॉस्पिटल कसं असतं ते आपण इथं पाहिलेले आहे आणि ते पाहायला मिळालं. गीता जैन मॅडम म्हणाल्या थकलेले, पण मी जेव्हा मला किती थकलो तरी जेव्हा मला माझे लोक भेटतात तेव्हा मला पुन्हा टॉनिक मिळते आणि मग पुन्हा ऊर्जा मिळते. सगळा थकना थकवा दूर होतो, गिला शिकवा दूर हो जाता है. आणि त्यामुळेच मी पहाटेपर्यंत काम करू शकतो. आणि काय सर्व राज्यातले लोक येतात आणि थोडं थोडं भेटत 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 तो कधी रात्रीचे दोन तीन वाजून जातात समजत नाही. परंतु हे सगळं लोकांचं प्रेम आहे आणि आपल्याला जी संधी मिळाली आहे ते लोकांची सेवा करण्यासाठी, आणि म्हणून ती सेवा मी करतो. मला काल एस टीच्या बस डेपोचा आपल्या बस पाच हजार इलेक्ट्रिक व्हेकलचं का इलेक्ट्रिक व्हेकल एअर कंडिशन त्याचं उद्घाटन मी केलं. आणि मला तिथे एक जण म्हणाले की एस टी मध्ये आमच्या हात दाखवा आणि गाडी थांबवा. तर मी बोललो माझं पण तसंच आहे, हात दाखवा आणि गाडी थांबवा. लोक आपुलकीने माहित आहे, लोकांना विश्वास आहे, प्रत्येक वेळा थांबता येत नाही कारण आपल्याला बरेच कार्यक्रम गाठायचे असतात. परंतु आज जे काही या महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, आज आपण पाहतोय की जी कामं आपले सरकार यायच्या पूर्वी बंद होती ती कामं आपण सुरू केली, त्याला स्पीड दिला आणि वेगाने ते सुरू झाली. आज सगळीकडेच आज मोठे मोठे हायवे आहेत. आज एम टी एच एलचा शिवडी न्हावा शेवा तो तुम्ही टीव्हीत बघितला असेल, वर्तमानपत्रात वाचला असेल, कधी तर मी त्या रस्त्याने जाल, पण ज्या रस्त्याने जायला दोन तास लागायचे, आता आपण हा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सुरू केला. हा देशातला सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज वीस बावीस किलोमीटरचा, दोन तासाचं अंतर फक्त पंधरा मिनिटामध्ये. असे अनेक प्रकल्प आपण राज्यामध्ये करतोय. तुमच्या इकडे पण आपला जो वर विरार विरार नाही आपला दहिसर भाईंदर तोही करतोय आपण. तिथून उत्तरवरून पुढे जातोय विरार, विरारवरून पाल, पाल, पालघर, पालघरवरून डहाणू या टोकापर्यंत आपण पोहोचणार आहे. आणि त्याचबरोबर Vasai Virar Alibag multi modal corridor पण आपण करतोय. हे सगळे प्रकल्प गेम चेंजर आहेत. आज आमचा असा प्रयत्न आहे की या राज्यामध्ये कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल सहा ते सात तास, पाच ते सहा तासाच्या वर लागता कामा नये अशा प्रकारचं ऍक्सेस कंट्रोलचं ग्रीड आपण बनवतोय. आणि त्या माध्यमातून जसं समृद्धी हायवे बनवला बाळासाहेब ठाकरे समृद्धी नागपूर मुंबई सातशे किलोमीटर, तो तेव्हा सोळा तास, अठरा तास, वीस तास लागायचे. आता माणूस सहा ते सात तासामध्ये नागपूरहून मुंबईत पोहोचेल, मुंबईतून नागपूरला पोहोचेल. तुम्ही लोक आता गोव्याला जाता, गोव्याला गोव्याचा ऐतिहासिक रस्ता खूप वेळ लागतो त्याला, वळणं वळणं आता काम चालू आहे. आता जरा स्पीड आपण घेतलाय, गडकरी साहेब पण लक्ष देत आहेत, आपले मंत्री रवींद्र चव्हाण लक्ष देत आहेत, मी त्याचं मॉनिटर करतोय, तोही लवकर होणार आहे. पण आपण डायरेक्ट इथून पनवेल ते direct Goa Sindhudurg access control greenfield रस्ता करतोय, फक्त चार तासामध्ये गोव्याला पोहोचणार.
हे सगळे जे काही कनेक्टिव्हिटी आहे हे महत्वाची आहे. आणि म्हणून आज आपण आपले सरकार आल्यानंतर किती प्रकल्प आले. आज ठाण्यामध्ये, इथे मीरा भाईंदरमध्ये या जे हॉस्पिटल झालेलं आहे, हॉस्पिटल पॉलला मी धन्यवाद देतो आणि आमदार प्रताप सरनाईक यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण पाठपुरावा करून त्या ठिकाणी त्यांनी हे हॉस्पिटल उभं करायला पुढाकार घेतला. आयुक्तांचं देखील अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये आज कॅशलेस हॉस्पिटल, एकही पैसा खिशामध्ये नसला तरी सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्याला ट्रीटमेंट मिळणार. कुठलाही पैसे त्यांना द्यायचे नाहीत, औषधालाही पैसे द्यायचे नाहीत, ट्रीटमेंटलाही पैसे द्यायचे नाहीत. हे खरं म्हणजे ठाण्यामध्ये आपल्या माझ्या मतदारसंघात पहिला सुरू झाला, एक नंबर. आता काय म्हणत नाही. आणि ते एवढा फेमस झालंय की सगळे आमदार खासदार ते बघायला येतात तिथं हॉस्पिटल.
सांगू शकत नाही, सांगू शकत नाही, सांगू शकत नाही. नाईटची गाडी आली का?
आणि म्हणता म्हणतात आता ताईंनी पण मागितलंय, तर तिथे म्हणतात आमच्याकडे पण करा.
काय सांगू शकत नाही ते. काय कल्पना नाही,
आणि अशा प्रकारचं कोणी विश्वास पण ठेवू शकत नाही की अशा प्रकारच्या सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट विदाऊट पैसे, काही पैसे न घेता अशा प्रकारची ट्रीटमेंट मिळेल.
काय टेन्शन नाही. मग मगाशी टाकायचं होतं ना, आता आता कंटाळा आला भाषण.
कारण शेवटी आपल्याला चिंता असते आपल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचं कुठलं ऑपरेशन आहे, कुठे काही उपचार करायचे आहेत, पैसे कुठून आणायचे.
आता भाषण कंटाळा आला.
आणि म्हणून सरकारने दीड लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख करून टाकले डायरेक्ट. आणि पाच लाख जे केलं त्याच्यामध्ये अगदी टॉप टू बॉटम मोठा श्रीमंत पण तो उपचार घेऊ शकतो आणि गरिबापर्यंत देखील त्याला उपचार मिळतील. सगळ्या अटी शर्ती आम्ही काढून टाकल्या. साडेबारा कोटी जनतेला पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
तीन नवीन इथून बाहेर गेलं ना नीट करतात
कॅशलेस.
नंतर स्टेशनला मारतो.
आज बाजूला आपल्या मुंबई आहे, मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना मी सांगितलं हे बिलकुल कॅशलेस करा, झिरो प्रिस्क्रिप्शन, कुठलाही दवा बिवा लिहून द्यायचं नाही.
व्हॉट्सअपला रेकॉर्ड झालं, लिंक वगैरे सोडून दे सगळ्यांच्या थांबणार. व्हॉट्सअपवर मारतो
बोले अरे खूप दवा दे. मी एका हॉस्पिटलला व्हिजिट द्यायला गेलो मुंबईमध्ये, कुठल्या हॉस्पिटलला राहा तरी केम हॉस्पिटलला, केमला.
बिफोर लाईव्ह कर, बिफोर लाईव्ह लिंक सोडून दे. लाईट करून लाईव्ह.
मला तिथे चार पाच लोक भेटले, बिचारे गरीब लोक होते, एक महिला होती, एक वयस्कर माणूस होता. बोले हॉस्पिटल में आया है लेकिन दवा के लिए पैसा नहीं है. बोले दवा के लिए पैसा नहीं है हमारा, उतना जरा बोलो. त्या दिवशीच मी कमिशनरला सांगितलं, एक भी पेशंट से पैसा नहीं लेने का, झिरो प्रिस्क्रिप्शन करो, दवाई फोकट.
कशाला सरकार? सरकार लोकांना मदत करणार सरकार पाहिजे. इमिजिएट ताबडतोब त्याचा निर्णय घेऊन टाकला. आज आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास अडीच वर्षामध्ये मागच्या किती रुपये भेटले होते? अडीच वर्षात मागच्या सरकारमध्ये अडीच कोटी रुपये. अडीच कोटी रुपये काय अडीच वर्षात अडीच कोटी किती लोकांना पेन्शन देणार? सह्या करायला पेन पाहिजे, ते इकडे तिकडे एक पण नव्हतं, इथे दोन दोन आहेत. शाई लगेच संपून जाते माझी, पण मी थकत नाही सही करायला. काय आला माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी उपचार विशेष बाब, लगेच सही करून देतो. एकशे एकशे ऐंशी कोटी रुपये आपण दीड वर्षामध्ये दिले, एकशे ऐंशी कोटी रुपये लोकांना पैसे, लोकांचे सरकार आहे, ये आम जनता का सरकार है, इसमें कोई भी बिना उपचार नहीं रहेगा आणि कोणालाही असं उपचाराविना आम्ही ठेवणार नाही. आणि इथं आल्यानंतर बघितलं की एवढा चांगला हॉस्पिटल केलाय. ये पॉल ने जरा चार एक पार्सलिटी किया है, ते उधर ये बहुत क्वालिटी बनाया है इधर, इथला जास्त चांगला हॉस्पिटल आहे. चांगला आहे, एकापेक्षा एक चांगला होत गेलं पाहिजे, याच्यापेक्षा दुसरं आणखी चांगलं अच्छा करा. आणि खरं म्हणजे आपलं एकच आहे की सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी चांगले उपचार मिळाले पाहिजे. आज या हॉस्पिटलमुळे किती मोठ्या किती लोकांना याची मदत होणार आहे. ठाण्यामध्ये आपण केलं, शिवाजी हॉस्पिटलमध्ये केलं आपण, दिघे साहेबांच्या नावाचं bypass surgery, angioplasty, angiography free. अजून दुसरं पण केलं, नेफ्रोलॉजी, न्यूरो सर्जरी, न्यूरोलॉजी किया. और काल परवा परवा ना परसों किया उल्हासनगरमध्ये. परवाच्या दिवशी आपण उल्हासनगरमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून दोनशे बेडचं असंच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल केलं. कॅशलेस. कॅशलेस कधी जिंदगी जमान्यात कधी कोणाच्या डोक्यात पण आला नसेल की कॅशलेस आम्हाला सुविधा मिळेल, पण हे वस्तुस्थिती आहे, हे खरं आहे. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही अनेक योजना करतोय. माता सुरक्षित तर घर सुरक्षित. माते चार कोटी महिलांची तपासणी आरोग्य विभागाने केली, कारण आपल्या महिला भगिनी टाळाटाळ करतात, तपासणी करायला जाऊ दे, करूया आपण. घर गाड्यामध्ये अडकतात आणि आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करतात आणि मग आजार वाढतो. आणि म्हणून अर्ली डिटेक्शन हे महत्वाचं आहे. आणि म्हणून घरोघरी जाऊन त्यावेळेस चार कोटी महिलांची तपासणी केली, मुलांची आपल्या आरोग्य विभागाने तपासणी केली. मुंबई महापालिकेला मी सांगितलंय, घर घर में जाके चेक करो. तुम्ही कमिशनर कुठे गेले? काटकर, त्यांचं मॉडेल बघा, ते मॉडेल बघा मुंबईचं आणि आपल्या घरात ते कसं करतायत ते बघा. आणि तपासणी का करा की ते अर्ली डिटेक्शन आहे. तपासणी डायग्नोसिस लवकर होते ना, त्याच्यामुळे एखादा आजार असेल आणि तो डायग्नोसिस लवकर झाला तर तो क्युअर होतो, चांगला होतो, बरा होतो आणि त्यामुळे आपण खूप लोकांचा जीव वाचू शकतो. त्यामुळे ते एक बघा मुंबई महापालिका काय करते ते तुम्ही पण इकडे कसं करता येईल बघा, कसं चांगलं काम करताय तुम्ही. आणि प्रताप सरनाईक मगाशी ते आपण सत्कार यांचा केला, आयुक्त त्यावेळेस पाच मला पावणे तीन तीन वाजता फोनवर होते, तीन वाजता तीन वाजता त्यांना मी फोन केला आणि नंतर काटकरांना पण केला, तेही जागे होते. नाही, ते दुसरं काम त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी. त्यामुळे हे असे अधिकारी जे आहेत ते फील्डवर काम, मुख्यमंत्री फील्डवर तर अधिकारी फील्डवर पाहिजे. फील्डवर काम करणारा अधिकारी मला आवडतो. ऑफिसमध्ये बसून तुम्हाला बाहेरच्या रस्त्यावरची माहिती मिळणार नाही. तुमचे अधिकारी तुम्हाला येऊन जेवढं ब्रीफिंग करतील तेवढंच माहीत पडणार. जेव्हा डोळ्याने तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल तिथली काय परिस्थिती, ताबडतोब तुम्हाला ते सॉर्ट आउट करता येईल, मिटवता येईल, तिथे आपल्याला काम करता येईल. त्यामुळे ग्राउंड रियालिटी महत्वाची आहे. आणि म्हणून डीप क्लीन ड्राईव्ह तुम्ही मगाशी मला सांगितलं, डीप क्लीन ड्राईव्ह मुख्यमंत्री कधी गेला होता रस्त्यावर पाणी मारायला, रस्ते धुवायला? काय मला काम नाही आहे? मला माहित आहे, मी गेलो तर पूर्ण यंत्रणा अलर्ट होते, सगळे सिस्टीम येते आणि सगळ्या एकाच वेळेत तीन चार हजार कर्मचारी, मॅन पॉवर, मशिनरी सगळे एकत्र येते आणि पब्लिक इन्व्हॉल्वमेंट येते त्याच्यामध्ये. सगळे शाळेतली मुलं येतात, महिला येतात, युवा येतात, सिनियर सिटीजन पण येतात, बोले आम्हाला पण स्वच्छता करायची. एक चळवळ आहे. आणि मोदी साहेबांनी जे दोन हजार चौदाला झाडू हातात घेतला आणि तेव्हा टीका केली लोकांनी, हे फोटो सेशन आहे, हे फोटो सेशन नाही, हे खऱ्या अर्थाने हे स्वच्छता अभियान जे केलं ते खरं म्हणजे आज आपण त्याचा फायदा आपल्याला होतोय. आज किती, आज आपल्या महाराष्ट्राला मागच्या आठवड्यामध्ये स्वच्छ स्वच्छता पुरस्कार मिळाला आपल्या राज्याला, देशामध्ये.
हा, पहिला नंबर मिळाला ना, फर्स्ट नंबर. आणि म्हणून आपण डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून पाणी, पिण्याचं पाणी वापरत नाही आपण, तुम्ही नाही ना वापरत, हा, आपण रिसायकल वॉटर वापरतो, बरोबर, एस टी पीचं, आणि ते पाणी आपण वापरतो. आणि खरं म्हणजे एस टी पीचं पाणी तर परदेशामध्ये पितात लोक, म्हणजे ते टर्शरी ट्रीटमेंट केल्यानंतर. पण आज ज्या पद्धतीने आपण डीप क्लीन ड्राईव्हमुळे पोल्युशन कमी होत आहे, डस्ट कमी होते, लोकांना सकाळी मॉर्निंग वॉकमध्ये मुंबईला धुळीचा सामना करावा लागत नाही, कचऱ्याचा सामना करावा लागत नाही. सगळे कर्मचारी पण, ते मला आयुक्त सांगत होते, यांना कधी एक तास लवकर बोलवला तर लगेच त्यांचे युनियनचे लोक नोटीस द्यायचे, बोले लेटर द्यायचे, असं कशाला करता. मी त्या कर्मचाऱ्यांना बोलवलं, बोले किती वाजता येता, बोले सात वाजता. मी बोललो अरे ते आता मॉर्निंग वॉकला जातात ते सहाला जातात सकाळी, त्याच कचऱ्यातून जातात, तुम्ही एक तास अगोदर येऊ शकता का? ते बोले आम्ही दोन तास अगोदर येऊ शकतो. कर्मचाऱ्यांना पण एक त्यांना पण प्रोत्साहन मिळालं ना. कर्मचाऱ्यांच्या पण घरांची मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. सगळ्या कॉलनीमध्ये फाईव्ह स्टार सुविधा द्यायला सांगितल्या मुंबईतल्या पूर्ण. स्वतः मी दोन ठिकाणी गेलो, दोन सफाई कर्मचाऱ्यांच्या कॉलनीमध्ये गेलो. मला समाधान वाटतं की आयुक्तांनी ताबडतोब तिथे काम चालू केलं. तसंच अठ्ठेचाळीस कॉलनी आहेत मुंबईमध्ये, खूप जास्ती काम कामगार आहेत, तर त्यांना देखील सुविधा आपण देतोय. मी त्यांना सांगतो मुंबईचा हिरो कोण, तर सफाई कर्मचारी. खरं म्हणजे हा सफाई कर्मचारी आपला हिरो आहे. मीरा भाईंदरचं पण तुम्ही मोटिवेट करा त्यांना, म्हणायचं तू असली हिरो कोण आहे, बोले मैं नाही तू है, असं बोला तर तुम्हाला तुम्हाला काम आता डबल करतील ते सफाई कर्मचारी. कॅम्पेन तुम्ही हुशार आहे, ते कॉपीटेबल बुक काढलं ना तुम्ही, ते मुंबई ठाण्याने नाही काढलं, तुम्ही काढलंय. त्यामुळे खूप चांगलं काम आहे मीरा भाईंदरमध्ये. आणि आज हा पत्रकार लोकांनी त्या दिवशी चांगलं काम केलं. कधी बघा कायदा सुव्यवस्था राखायला सगळ्यांनी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. शेवटी आपण सगळेजण एक आहे आणि डेव्हलपमेंट हाच आपला मुद्दा आहे. आणि तुमच्या घरांचा काय विषय आहे हा तेच ना, घराचा विषय काय आहे ना तोही आपण मी समजून घेतो आणि काय करायचं आपण त्याच्यावर मार्ग काढू. शेवट आहे का इकडे इकडच्या लोकांना किती लोक आहेत तिकडे?
तर तेही आपण करू. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला की मीरा भाईंदरमध्ये मेट्रोचं काम होतंय, मेट्रोचं काम आलं, सूर्याचं पाणी प्रकल्पाचं पाणी आलं आणि रस्ते बनवतोय आपण. खूप डेव्हलपमेंट आहे. क्लस्टरमध्ये धोकादायक बिल्डिंग आम्ही लोकांनी आंदोलन केले आहोत तिथे, बरोबर? पंधरा वर्षापासून आंदोलन केले. किती वेळा आम्ही सस्पेंड झालो, आम्हाला काढून टाकलं. बोले चांगले लोक नाहीत, हे सभागृहामध्ये काम करून देत नाही. बोले आम्ही लोकांसाठी लढतो. धोकादायक बिल्डिंग मधले लोक जे राहतात जीव मुठीत घेऊन, कारण दुसरीकडे घर घेऊ शकत नाही म्हणून, मग क्लस्टरला आपण मंजुरी दिली. आता क्लस्टरचं काम पण आपण इकडे चालू करू आणि क्लस्टर डेव्हलपमेंटचं सर्वेचं काम चालू आहे. आणि सर्वेचं नाही, प्रत्यक्ष काम चालू करू आपण. जसं ठाण्याला चालू केलं ना प्रत्यक्ष काम, आपल्या सिडको आणि महापालिका मिळून काम चालू केलं, बिल्डिंगचं डायरेक्ट काम चालू झालंय. तसं आपण मीरा भाईंदरमध्ये पण काम चालू करू, लोकांच्या घराचं चिंता करू. आणि म्हणून या ठिकाणी खूप आरोग्यासाठी केंद्र सरकार देखील पाठिंबा देते आहे. मोदी साहेब देखील आरोग्यावर खूप कॉशियस आहेत आणि त्यांनी देखील आयुष्यमान भारतच्या माध्यमातून स्कीम जी केली आहे ती देखील लोकांच्या हिताची आहे. आपल्याला पीएचसी ला अपग्रेड करायचं आहे. आयुक्त महोदय, पीएचसी जे आहेत ना आपल्याकडे, त्याला त्याला अपग्रेड करायचं आणि त्याला पण आपल्याला चांगल्या स्थितीत आणलं तर मोठ्या हॉस्पिटलला यायची गरज लागणार नाही. मॉडेल शाळा करा आणि डीपीडीसीतून तुम्हाला मदत होईल. साताऱ्याच्या कलेक्टरनी केलं बघा, चारशे मॉडेल शाळा बनवल्या आणि चारशे पीएचसी अपग्रेड केले. हा, ते करा. सीएसआर मधून काही लोक पैसे देतील आणि हे सगळे लोक जे आहेत ते आपले मदत करणारे लोक आहेत. आणि म्हणून या पूर्ण मुंबई आणि ठाण्याचा भार हलका करणारं हे मधलं शहर आहे. मीरा भाईंदर अतिशय महत्वाचं शहर आहे, मुंबई आणि ठाण्याच्या मधलं. अगदी मुंबईला पण इथे हात लावता तुम्ही, तिकडे ठाण्याला पण, दोन्हीकडे हात ठेवता. असं कोणाला चान्स मिळत नाही. वसई विरार पण तिकडे बाउंड्रीला लागून आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि या मीरा भाईंदर महापालिकेच्या या या हॉस्पिटलसाठी जे चांग प्रयत्न केले आमदार प्रताप सरनाईक यांचंही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आणि महापालिका क्षेत्रामध्ये अनेक कामं होत आहेत. आणि त्यामुळे दुसऱ्या आपल्या आमदार गीता जैन मॅडम यांनाही यांचंही अभिनंदन मी करतो, त्यांनाही धन्यवाद देतो की आपण या शहराचा विकास आपण एका एक म्हणजे आपल्याला डोक्यातच असलं पाहिजे, या शहराचा विकास, या शहराचं स्वच्छता, या शहरामध्ये कचरा कुंडी असता कामा नये, या शहरामध्ये घाण, धूळ, डेब्रिज असता कामा नये, या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर झाडं लावा. आज बांबूचे बांबूची मिटिंग घेतली, बांबू लागवड आपण करतोय. जवळपास आपलं टार्गेट आहे दहा लाख हेक्टर. बांबू हा सगळ्या झाडांपेक्षा ऑक्सिजन जास्ती देणारा बांबू आहे. आणि पाशा पटेलचा मी त्याला प्रमुख बनवलाय, पाशा पटेलला. आणि त्याच्या माध्यमातून बांबूच्या लागवड आपण केली तर ऑक्सिजन जास्ती येतो, कार्बन डायऑक्साईड जास्ती खातो, असं बांबू आहे. आणि त्याला आपण प्रमोट करतोय. आणि बांबू तर बांबू कुठे कुठे लावायला पण लागतात आपल्याला, झेंड्याला पण लागतात आणि शेवटी माणसाला जाताना पण लागतात, आणि काही लोक असतात त्यांनाही लागतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोक. तर असं नवीन नवीन काहीतरी करा, नाविन्यपूर्ण, आणि लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, यासाठी मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आजचं खरं म्हणजे एक अतिशय समाधान देणारं हे हॉस्पिटल आहे. कॅन्सर हॉस्पिटल पण ताई बोलल्यात, त्याचंही आपण कॅन्सर देखील खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कॅन्सरमध्ये अर्ली डिटेक्शन ही जी स्टेज आहे त्याच्यामध्ये आपण जे आम्ही हॉस्पिटल ऑन व्हील अशा प्रकारचे एक कॉन्सेप्ट करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे ती मेमोग्राफीची गाडी आहे का नाही? हां, मेमोग्राफी आहे, तर ती एक गाडी आपण घेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांना ती चेकअपसाठी खूप उपयोगी पडते आणि लवकर निदान झालं की शंभर टक्के तो आजार बरा होतो. घाबरण्याची काही आवश्यकता नाही, टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. आता कॅन्सर झाला की माणूस अर्धा घाबरूनच जातो, पण घाबरायची आवश्यकता नाही. आता ट्रीटमेंट आलेली आहे, कोणालाही तो आजार होऊ नये. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण करतोय, सरकार करतंय आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्याची काळजी आपण घेतोय, त्याचबरोबर शहराच्या विकासाची काळजी घेतोय. कन्स्ट्रक्शन टी डी आर मधून बघा ना काय होत आहे. कन्स्ट्रक्शन टी डी आर पहिलं कोणी कोणाला माहित होतं? कन्स्ट्रक्शन टी डी आर आपण युनि युनिफाईड डी सी पी आर मध्ये घेतला.
म्हणजे बघा, पहिलं काय होतं, फक्त बिल्डिंग बांधता येत होती, हे इंटिरियर करता येत नव्हतं, लाइटिंगचं काम करता येत नव्हतं. मग मी नगरविकास मंत्री मागे होतो, त्या युनिफाईड डी सी पी आर मध्ये ते आपण टाकून घेतलं. स्टार्ट टू फिनिश पूर्णपणे कन्स्ट्रक्शन टी डी आर मध्ये झालं पाहिजे. आणि त्याच्यातून अशा वास्तू उभ्या राहतात ज्या महापालिकांना त्या आर्थिक जो काय भार सहन करू शकत नाही. सगळे असे मोठे मोठे नाट्यगृह नाही बनवू शकत, पण त्यांच्यासाठी आम्ही हा विषय काढला. कारण लोकांना एक विरंगुळा पण पाहिजे, करमणूक पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारचं नवीन नवीन आपण सगळ्या ज्या गोष्टी करतोय त्या लोकांच्या फायद्यासाठी. प्रताप सरनाईक यांनी पाठपुरावा केला. आधी कमिशनरने काय सांगितलं, कुठले कशासाठी पाहिजे पैसे शाळेत तुम्ही लोकांनी खूप पैसे घेतलेले आहेत पहिले, तुम्हाला कमिटमेंट आहे. त्यामुळे शाळा चांगल्या करा, त्याला पैसे दिले जातील, काळजी करू नका. आणि शेवटी मुलं आपली शाळेत जातात, त्यांचं एक स्टँडर्ड शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे चांगलं, आणि त्यांचा परिसर चांगला असला पाहिजे. शाळा फक्त स्वच्छ ठेवून नाही, शाळेच्या आजूबाजूचा परिसर, त्या शाळेमध्ये स्वच्छ पाणी, स्वच्छ टॉयलेट, बाथरूम, तिथे दुर्गंधी असता कामा नये. ते शाळा म्हणजे आपली तिथं विद्या ज्ञानाचं काम आणि विद्यार्जनाचं काम आपण करतो. त्यामुळे त्याच्यावर जरा विजिट करा कमिशनर. शाळा ज्या तुमच्या आहे त्या शाळेच्या आजूबाजूला काय आहे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ असला पाहिजे, साफसफाई असली पाहिजे, तर मुलं त्या शाळेमध्ये एकदम आनंदात जातील. त्यामुळे फील्डवर फिरायचं आणि तुम्ही माझ्याकडे फोटो पाठवायचं, इकडे आज विजिट केली, आज तिकडे विजिट केली. असे लोक मला आवडतात अधिकारी. त्यामुळे नवीन नवीन काहीतरी करा. पुन्हा एकदा खूप खूप आपल्याला धन्यवाद. आपण खूप वेळ वाट पाहिली त्याबद्दल आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.